जवान Mante sir, Wagh sir, Jadhav sir, आपण सर्व युद्धकथा ऐकणं एकदम छान वाटते की नाही? पण त्यामागे जो सैनिक आहे त्याला काय काय करावं लागते याचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि स्वतः भरतीसहित त्या अभ्यासाचं दालन ओपन करून देण्यासाठी आपले जे सैनिक आहेत वाघ सर आणि चाटे सर, ते आपल्याला ही संधी इथं उपलब्ध करून देत आहेत. त्यांचे आभार मानाव तेवढे कमीच आहे. त्यांना सांगितलं सर्वच्या सर्व जाणार नाही, जाणारच नाही असंही नाही, जर तुम्ही मन बनवलं तर. कळलं? बाकी कळालं का? जाऊ शकता. सर, मलाही आर्मीमध्ये भरती व्हायचं होतं. घटना नाईन्टी वन एटी नाईनची जवळजवळ असते, पण माझी हाईट जास्त असल्यामुळे मला काढून टाकलं, जमलं नाही. पण मला खाकी वर्दी घालायचीच होती. बाराव्या वर्गात लगेच मी होमगार्डमध्ये भरती झालो. होमगार्ड, कारण मला खाकीचं अट्रॅक्शन होतं. एक तर आर्मीचं होतं, खाकीचं होतं. माझं स्वप्न मी पूर्ण केलं आणि बी ए फायनलपर्यंत होमगार्डमध्ये मी होतो. ट्रेनिंग हे टेन पर्सेंट फाईव्ह पर्सेंट असेल, पण जवळजवळ सारखं आहे. तर ती डिसिप्लिन माझ्यामध्ये त्यानंतर आली आणि या ठिकाणी मागच्या वर्षी अटेन्शन वगैरे रिलॅक्स अशा प्रकारचं मी इथं ट्रेनिंग सुरू केलं होतं. काही दिवस चाललं, नंतर मला जास्त येत नव्हतं, त्याच्यामुळे ते थांबून गेलं. आणि नंतर जायभाय सरनं संकल्पना मांडली आणि यांनी आमचे सहकारी राठी सर, गाडेकर सर यांनी उचलून धरली, भाऊसाहेबांना परमिशन दिली आणि तुम्ही तयार झालात. आता मला कॉन्फिडन्स आहे की आपल्या या वर्गातले जे विद्यार्थी आहेत यातले जास्तीत जास्त आर्मीमध्ये, बी एस एफमध्ये, पोलीसमध्ये भरती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मुळात आपल्याला मार्गदर्शनच नसते ना, जायचं तर कसं जायचं, मार्ग दाखवणारा पाहिजे ना. मार्ग दाखवणारे आपल्याला आता मिळालेले आहेत. त्याला फिजिकल फिटनेस कसं लागतं, आहार कोणता लागतो, आपल्याला काय काय करावं लागणार आहे, कोणती एक्झाम, कोणते प्रश्न, हे सर्व मार्गदर्शन हे आपले सैनिक करणार आहे आणि ते प्रॉपर करणार आहे, कारण त्यातले ते आहे.
ते मनोधैर्य आपलं ते तयार करून देणार आहे, फक्त तुम्ही तयार पाहिजे. तलावामध्ये पाणी खूप आलेलं आहे, पण वाकून पाणी पिणं तुमचं काम आहे. विद्यार्थी मित्र होय, लक्षात ठेवा, भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर ते मोबाईलमध्ये अजिबात नाहीये. आजचे तरुण यांचं मन तुटते, आमचं तुटते, आमच्यापेक्षा जास्त यांचं तुटते. कारण तुम्ही पाहता मृतदेह सैनिकाचा लहान वयात घरी येतो, प्रचंड दुःख असते आईवडिलांना, त्यांनी स्वप्न पाहिलेले असतात, मृतदेह पाहण्याची वेळ त्यांना येते, एवढे रक्त तिथं ते सांडत असतात. आणि आपले विद्यार्थी बायपासच्या बाजूला घरात कुठेतरी मोबाईल, स फेसबुक, त्यानंतर व्हॉट्सॲप हे पाहत असतात. फेका ते बाजूला, कारण ॲक्च्युअल लाईफ वेगळं आहे, सिनेमा वेगळा आहे, रील लाईफ आणि रिअल लाईफ यामध्ये फरक आहे. आणि हे हिरो आहे हे रिअल लाईफचे हिरो आहे, रील लाईफचे नाही. आणि दोघांनाही मी आश्वासन असं देतो, हा प्रत्येक विद्यार्थी तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही. जसं तुमचं ब्रीद आहे, order and follow, order and follow, माझाही विद्यार्थी तेच शब्द पाळतील. तुम्ही फक्त ऑर्डर द्या, फॉलो करायला हे सर्व तयार आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य आर बी कोल्हे सर यांना मी विनंती करते की यांनी आम्हाला मार्गदर्शन करावे.
भरतीपूर्व ट्रेनिंग सेंटरच्या उद्घाटन मंचकावर उपस्थित आदरणीय चाटे साहेब, वाघ साहेब, माझे सहकारी देशपांडे सर, जाधव सर, या कला विभागाचे सर्व जिनियस प्राध्यापक आणि सर्व माझे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कला विभागामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेत असतो आणि यावर्षी ही नवीन ॲक्टिव्हिटी मला या ठिकाणी खूप आनंद होत आहे. कारण मागच्या वर्षी देशपांडे सर मला म्हटले होते की या मुलांची गेम घ्यायची, ग्राउंड पाहिजे, लाँग जम्प आहे, पण हा जो ट्रेनिंग क्लास आहे हा खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आमचा जो काळ होता साहेब, त्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचं गायडन्स नव्हतं.
कोणतेही क्लास नाही, मार्गदर्शन नाही. जर आम्हाला त्या काळात मिळालं असतं कदाचित आम्ही इथे नसतो आज, पण ते मिळालं नाही. आणि आज आपण नशिबान आहात की आपण या कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे. ही सर्व टीम या ठिकाणी एकदम उत्कृष्ट आहे. आपला कला विभाग मी नेहमी सांगतो, जिल्ह्यामध्ये नंबर एकचं कॉलेज आहे जिल्ह्यात. आणि वाघ साहेबांना माहीत नसेल सर, आपला एक विद्यार्थी I P S आहे मस्के. हा, आणि एक नाही असे असंख्य विद्यार्थी आहेत हे आज मोठमोठ्या पदावर आहेत. सरांनी सांगितलं की ॲचिव आपला गोल आहे ना, हा जरा उंच ठेवा, मला मोठा अधिकारी बनायचं आहे, तेव्हा आपण ही लहान सहान गोष्टी आपल्याला सहज भेटतील. आणि खूप संधी आहेत, असं नाही, खूप संधी आहेत. मी पाहतो आता विद्यार्थी एवढे या स्पर्धेमध्ये आहेत, रोज सायंकाळी मुलं काय मुली काय रनिंगमध्ये आहेत. तुम्ही या रोडला जा, माझ्या गावाकडचा रस्ता आहे हा, इकडे जा, कुठेही जा, रोज सायंकाळी मुलं रनिंग करतायत. कारण प्रत्येकाला वाटते नाही आपण या स्पर्धेत उतरलो पाहिजे. पण ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या माहीत पाहिजे. तुम्हाला या ठिकाणी ही सुवर्ण संधी बघा. आणि मी चाटे साहेबांचं आणि वाघ साहेबांचं मनापासून या कॉलेजच्या वतीने, शाळेच्या वतीने अभिनंदन करतो. कारण या जगात मोफत कुणी काही द्यायला तयार आहे का? नाही. पैसे देऊन तर भेटत नाही, हे मोफत आहे. आणि म्हणून आपण या संधीचा फायदा घ्यावा. सर्व्हिस पोलीसमध्ये मिळेल, पी एस I होईल एखादा किंवा एखादा नाही होईल, पण किमान आपलं फिजिकल शरीर आपण ओके ठेवू, बरोबर आहे. आणि शनिवारला या ठिकाणी आपण साहेब येणार आहे, एक तास तुमचा घेणार आहे, पण एरवीसुद्धा इतरही दिवशी आपण त्यांच्या या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेऊ शकता. त्यांचे क्लास सुरू आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि साहेब सांगतील त्या पद्धतीने आतापासून तयारी करायची आहे. बघा, कोणतीही गोष्ट अशी सहज मिळत नाही, सहज भेटते का? आपल्याला तयारी करावं लागेल. आणि मला या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो की आपण सर्व ग्रामीण भागातले आहात, गरीब कुटुंबामधले आहात, तुमच्यातला एक जरी समजा नोकरी लागला तर ते घराचं भविष्य उज्ज्वल होते, बरोबर आहे. आणि म्हणून आपण मनापासून साहेब सांगतील त्या पद्धतीने जे ज्या ज्या गोष्टी म्हणतील त्या काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत. आणि वाघ साहेबांचं मला माहीत नाही, आमची ओळख आहे, पण त्यांचं नॉलेज एवढं आहे की जो मेन एक विषय आहे जनरल नॉलेज, जी के म्हणतात त्याला, मी साहेबांना विनंती करेन की साहेब शनिवारला एक दहा पंधरा मिनटं आपण एक जी केचे घ्यावेत आणि तुम्ही ते सांगतील त्या पद्धतीचे पॉईंट्स आपल्या वहीमध्ये घ्यावेत. काही अवघड नाही असं समजून घ्या. आपला क्लासचा उद्घाटन आहे, आहे की नाही? पन्नास टक्के माऊली झाले आपले साहेब, काही विषय नाही, बरोबर आहे? हां, तुम्हाला तज्ज्ञ या ठिकाणी प्राध्यापक लोक आहेत, प्रत्येक विषयामध्ये ते तुम्हाला सांगतात, परंतु ज्या गोष्टी माहीत नाही आपल्याला त्या माहीत करून घ्यायच्या आहेत. आणि प्रत्येक शनिवारी ते नियोजन आपण ठेवलेलं आहे. पाचवी ते आठवीपर्यंत एक गव्हर्नमेंटने एक जी आर काढलेला आहे, पुस्तक विना शाळा शनिवारी. तर आपलं पुस्तक विना कॉलेज आहे, आपलं एक वेगळंच आहे आपलातून पुस्तक विना कॉलेज. पण एक दिवस पुस्तक नाही आलं चालते, पण जेवढं काही तुम्हाला मिळणार आहे हे सगळं आपण लिहून घ्यावं, बरोबर आहे? आणि या कॉलेज साहेबांनी आपलं या ठिकाणी अभिनंदन केलं आहे, कौतुक केलं आहे वाघ साहेबांनी, बरोबर आहे. कारण आपण पाहतो लातूर असेल, नांदेड असेल, कुठे या देऊळगाव हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाचं नाव त्या ठिकाणी आहे. याचं कारण ही जी टीम आहे ही टीम या ठिकाणी उत्कृष्ट काम करते आहे आणि म्हणूनच पालकांचा ओढा आपल्याकडे आहे. आणि अजूनही आपण त्याहीपेक्षा चांगलं काय करता येईल यासाठी आपली सर्व टीम या ठिकाणी कंटिन्यू त्या ठिकाणी काम करते आहे. या सर्व गोष्टीचा आपण फायदा घ्यावा. आपण आपल्या कॉलेजचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, आपल्या गुरुजनांचं नाव हे उज्ज्वल करावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपला अभ्यास जो डेली आहे तो चालूच आहे, तो काही थांबणार नाही. पण त्यासोबत आतापासून आपण या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. जेव्हा केव्हा आपल्याला त्या स्पर्धेमध्ये जायचं आहे तोपर्यंत आपण ओके तयार होणार आहात आणि मग मागे यायची काही आवश्यक काही आवश्यकता नाही आहे. बघा, बऱ्याच गोष्टी माहिती का, मी मागे एकदा एका कार्यक्रमात बोललो होतो, थोडा वेळ घेतो एक मिनिटाचा. मागे मी तो विषय घेतलेला आहे पण तुम्हाला नाही सांगितलं, तो साहेब नाही सांगितलं होता. मी एकदा एम पी एस सी एक्झामला गेलो. एक्झाम होती हां डेप्टी ओची, म्हणजे शिक्षणाधिकारी. माझा अभ्यास व्यवस्थित झालेला होता, काही अडचण नाही. तर साहेब मी पेपरला गेलो, पेपर हातात घेतल्यानंतर त्यामध्ये रोल नंबर कसा फिलअप करायचा हेच माहीत नाही, हे माहीत नाही मला. गोल करावं लागते, तुम्ही ते गोल एकमेकाचं पाहून केलं, पण त्यामध्ये माझं काय झालं, आपल्याला काही येत नाही बा, अशी एक भावना तयार होते. पेपर पाहिल्यानंतर एक पेपर एकदम इझी होता आणि ॲक्च्युअली मला अठ्ठ्याण्णव मार्क पडले होते आणि नव्याण्णव मार्कावर डेप्टी असं पॉईंट कटाप आला, एक मार्क कमी पडला होता. तो एक मार्क का कमी पडला? माझा अभ्यास नव्हता असं नाही आहे, तर तयारी नाही हो. पेपर कसा सोडवावा, रोल नंबर कसा फिलअप करावा हेच माहीत नाही. याही गोष्टी माहीत पाहिजे ना. आणि म्हणून हे सगळं नॉलेज तुम्हाला या ठिकाणी मिळते आहे. म्हणून मी पहिलेच म्हटलं की तुम्ही नशिबान आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टी आताच माहीत व्हायला लागल्या आणि म्हणून शंभर टक्के अचिव्हमेंट होणार आहे, नक्की होणार आहे. मी पुनश्च एकदा या सर्व टीमचं, साठे साहेबांचं, वाघ साहेबांचं या शाळेच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, तुमच्या सर्व टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर.
शोभा कार्यक्रमाची वाढविता फुले अन रांगोळ्या, रंग भरतात कार्यक्रमात प्रेक्षकांच्या टाळ्या. त्यामुळे आपल्या आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल मान्यवरांसाठी जोरदार टाळ्या.
आता वळूयात कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे, म्हणजे आभार प्रदर्शन. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शने मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. तेव्हा मी आभार प्रदर्शन करण्यासाठी कोमल पवार हिला आमंत्रित करते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य आर बी कोल्हे सर यांनी आपल्याला खूप छान असे मार्गदर्शन केले व वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व उपस्थित असलेले उपप्राचार्य माननीय देशपांडे सर यांनी पण आपल्याला खूप छान असे मार्गदर्शन केले व त्यांनी पण वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व तसेच प पर्यवेक्षक माननीय जाधव सर यांनी यांनी पण या कार्यक्रमाला उपस्थित राहून यांनी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व तसेच आजचे प्रमुख पाहुणे माननीय माननीय सेवानिवृत्ती सेवानिवृत्ती श्री चा माननीय श्री भीमराव चाटे साहेब यांचे सुद्धा आभार मानते. त्या व ते वर्षभर आप व ते व ते आपल्याला भरतीपूर्व परीक्षा परी प्रशिक्षण देणार आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व तसेच त्यांचे वाघ सर व तसेच इन्स्पेक्टर वाघ साहेब यांनी सुद्धा आपल्याला खूप छान असे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व व तसेच आजच्या कार्यक्रमाचे व तसेच आजच्या कार्यक्रमाचे सजावट, रांगोळी, सूत्रसंचालन केलेल्या विद्यार्थिनी आणि प्रास्ताविक आणि स्वागतगीत केलेल्या सर्व विद्यार्थिनींचे आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर.